चला तर मग आज बनवूया उकडीचे मोदक. आज माझी मुलगी उकडीचे मोदक करणार होती. ते एक नारळ घेतलेला आहे, ओला नारळ किसून घेतला. कढईमध्ये एक चमचा तूप टाकलं आहे, त्याच्यामध्ये किसलेलं खोबरं टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर ते खोबरं पूर्णपणे परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याच्यामधलं सगळं पाणी हे होऊस तर, ऑब्झर्व होऊस तर ते छान परतून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ टाकायचा आहे आणि गूळ पूर्ण मेल्ट होऊ द्यायचा आहे आणि व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 7 ते 8 इलायचीची पावडर टाकलेली आहे आणि तेही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. असं छान एकजीव मिश्रण झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, मिश्रण थंड करायला ठेवायचं आहे. ते मी एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी, अर्धा वाटी दूध, एक चमचा तूप, चिमटभर साखर आणि चिमटभर मीठ घालायचं आहे आणि पाणी व्यवस्थित छान उकळून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून आपल्याला तांदळाची पिठाची उकड काढून घ्यायची आहे. 10 मिनिटे थांबून नंतर पीठ आपल्याला ताटामध्ये घ्यायचं आहे आणि जास्त गरम नाही राहणार ह्याची काळजी घ्या. आणि ते पीठ गरमच मळायचं आहे पण जास्त गरम नाही आणि ते व्यवस्थित आपल्याला लोण्यासारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि छान मळून झालं की मग आपल्याला इथं मोदक पात्रामध्ये तुम्ही करू शकता किंवा हातानेही तुम्ही मोदक करू शकता. आणि इथे मी साचा घेतलेला आहे, माझी मुलगी बनवते आहे म्हणूनसाठी. मग तिने व्यवस्थित सगळं मिश्रण वगैरे भरून मोदक हा तयार करत आहे. जसं तिला अजून एवढं जमत नाही आहे पण जसं जमतं आहे तसं ती करत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माझी मुलगी पहिल्यांदाच मोदकाची रेसिपी बनवत आहे, तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे तिने सगळे मोदक करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला ह्याची स्टीम काढून घ्यायची आहे. मग इथे चाळणीला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर जी मोदकाची चाळण आहे ती ठेवलेली आहे आणि आपल्याला हे मोदक 15 ते 20 मिनिटे उकडून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही मोदक एवढे छान उकडले गेलेले आहेत, वास पण खूप छान येत.